अभियांत्रिकी क्षेत्रातील करिअरच्या संधी आणि प्रथम वर्ष अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया या विषयावर केआयटी महाविद्यालयाच्या वतीनं दहा जून रोजी मोफत मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित केलाय. केशवराव भोसले नाट्यगृहात दुपारी चार वाजता हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती संस्थेचे संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान केआयटी महाविद्यालयानं शैक्षणिक गुणवत्ता जपल्याचं आणि अभियंता घडवतानाच त्याचा कल ओळखून त्याला मार्गदर्शन करण्याचं धोरण आखलंय असंही सांगण्यात आलं. अभियांत्रिकीची प्रवेश प्रक्रिया काहीशी गुंतागुंतीची असते. प्रवेश प्रक्रियेत कोणत्याही टप्प्यावर झालेली एखादी छोटी चूकही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीत नुकसानकारक ठरू शकते. त्यामुळंच केआयटी महाविद्यालयाकडून विद्यार्थी आणि पालकांसाठी अभियांत्रिकी क्षेत्रातील करिअरच्या संधी आणि प्रथम वर्ष अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया या विषयावर मोफत मार्गदर्शन होणार आहे. दहा जूनला सायंकाळी चार वाजता केशवराव भोसले नाट्यगृहात हा कार्यक्रम होईल अशी माहिती केआयटीचे संचालक दीपक चौगले यांनी दिली. अभियांत्रिकीच्या विविध ट्रेडमधील करिअरच्या संधी, अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेतील टप्पे, त्यासाठी आवश्यक कागदपत्र, शिष्यवृत्ती, आरक्षण, शासकीय नियम याबाबत मार्गदर्शन केलं जाईल. हा कार्यक्रम पूर्णपणे विनामूल्य आहे. विद्यार्थी आणि पालकांनी इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया समजून घ्यावी आणि ऑप्शन निवडताना होणारा गोंधळ टाळावा असं आवाहन डॉक्टर वनरोट्टी यांनी केलं. दरम्यान केआयटी महाविद्यालयाच्या वतीनं विद्यार्थी केंद्रित शिक्षण दिलं जातं. गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतानाच कॅम्पस इंटरव्ह्यूमधून विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून दिली जाते. अभियांत्रिकीच्या दुसऱ्या वर्षातच नोकरी, संशोधन, पुढील शिक्षण की स्वतःचा व्यवसाय याबाबत विद्यार्थ्यांचा कल समजून घेतला जातो आणि त्या दृष्टीनं विद्यार्थ्याला मार्गदर्शन केलं जातं असं डॉक्टर वनरोट्टी यांनी स्पष्ट केलं. या वर्षापासून केआयटीमधील विद्यार्थ्यांना एक विदेशी भाषा मोफत शिकवली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर महेश शिंदे, सचिव दीपक चौगले, प्राध्यापक अमित वैद्य उपस्थित होते.